ए कृष्णा, कृष्णा, कुठं चालला तू?
खाली.
कशाला चालला? हा, अभ्यास अभ्यास करायचा आहे का तुला? अभ्यास करायचा आहे?
हा.
अभ्यास करायचा आहे कृष्णाला आता.
हा, कृष्णा आता सांगतोय बर का.
काय?
कृष्णा, ग्रँडफादर म्हणजे कोण?
कोण रे बाबा ग्रँड? आजोबा.
वा वा वा. ग्रँडमदर?
आजी.
वा वा. फादर?
बघितला, कृष्णा घरी राहिल्यापासून शिकला, शाळेत होता तवा नाही शिकला.
थांब थांब, बघू दे आधी.
फादर म्हणजे कोण?
त्याला चित्र बघावं लागतं.
Father.
Father doctor.
Doctor म्हणताय.
Father doctor.
Okay, same same दिसतंय तुम्ही दोन.
अरे, त्यांनी तशी कपडे घातलेला आधी फादर आहे.
ते हाय करते त्यांनी, ते ग्लव्स नाही.
फादर.
फादर म्हणजे पप्पा.
पप्पा.
अभ्यास करताना तरी नीट बसून करत जा. तू इकडे तिकडे उड्या मारत इकडे.
कुठं हिंडतंय, मग तिकडे जाऊन बसतंय, कुठं काय करतंय. कृष्णा, मदर.
कसा रे असा तू?
हा, मदर
होय कृष्णा.
अर्चना.
तिथे बसलंय का बघ की.
कृष्णा.
इकडे चाललाय स्वयंपाक.
मी जेवण करून गेला तिथे.
हा.
काय चालू?
मदर.
आता बाकीची राहिले सगळी जेवण.
मदर म्हणजे?
कोण र? बघ चित्र, चित्र बघ नीट सगळी.
ओके, ते मदर.
मदर.
बघितलं तरी त्याला काय.
बघ.
मम्मी, मम्मीने बाळाला घेतले.
मम्मीने बाळाला घेतलंय म्हणजे ती काय झालं?
मदर.
मदर.
उभा राहिला का नीट? एका जागे, एका जागे उभा राहा.
ब्रदर.
ब्रदर.
म्हणजे?
ब्रदर, ब्रदर कोण र?
ओके, असतो ब्रदर.
ब्रदर.
बघ, बारका पोरग, पोरगा, बारका पोरगा.
ब्रदर म्हणजे भाव.
भाऊ.
हा, सिस्टर. नाही, नाही, नाही. लय नको नाटकं करू, नाही भाजलं.
उलटाना त्या घालायला लागलं.
तू जवळ कशाला आहे तर टोपलं आहे तिथं.
एका जाग्यावर बसून कर की. बघ, घाल तुझा बघ.
बर, सिस्टर.
सिस्टर.
म्हणजे?
बहीण.
बहीण. वा वा वा.
अरे, एका जाग्यावर थांबून करला कसं तू असं येड्यावानी करतोय?
माझं नाही सारखं पलटायचं.
जा जा जा. आता इथे बोलताना पोळलं डायरेक्ट तव्यावर जा आता.
दाजीला वाचून दाखवून दे.
चला, सगळं सगळं एकदा बस खाली, खाली बस. एका जागेवर बसून करत जा. इकडं तिकडं हिंडतोय, उड्या मारतोय, गोल फिरतोय. हा, चल, पहिल्यापासून वाच, चल. ही नोकर चालू, त्याला काय कळत नाही. थांब, तुम्हाला दाखवत. थांब, चालू केले ना?
ही काय म्हणते बघ ना.
हा. काय काय म्हणते? हा, ग्रँडफादर बरोबर सांगितलं. हा, पुढचं? ग्रँडमदर.
बस की.
ग्रँडफादर.
नाही माझे काय झालं, ग्रँड मदरवर दाबलं ती म्हणतंय सिस्टर, परत अजून एकदा दाबलं म्हणलं ग्रँडफादर, दाबलं परत परत म्हणलं मदर, ही बदलतंय नाव.
हे बघ.
हा आता सांगितलं आहे ना बरोबर. हा म्हणत तरी जा की, ऐकत तरी जा की त्याचं नीट.
फादर.
नुसतं ऐकते त्याला म्हणून.
बघ तू ह्याला डॉक्टर म्हणतात आई फादर आहे.
हे बघ, ही बघ.
हा बरोबर आहे ना.
फादर.
हा
सिस्टर.
सिस्टर.
हे बघ. प्लीज.
सिस्टर म्हणजे कोण?
अरे थांब ना. सिस्टर.
सिस्टर म्हणजे कोण?
अरे मधला सिस्टर.
सिस्टर म्हणजे कोण?
अरे माणूस माणूस.
माणूस नाही, सिस्टर म्हणजे सिस्टर बहीण बहीण.
अरे इथं बघ.
पिवडी पिवडी पिवडीला सिस्टर म्हणायचं.
तेवढी तुझी कोण आहे कृष्णा?
फादर. अंकल.
हा अजून एकदा म्हण.
फिश.
अंकल.
अंकल. ड्रायव्हर.
अरे बैठला बैठला आता थांब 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 थांब. सिस्टरला ड्रायव्हर म्हणलं. बैठला बैठला बैठला. आणि <laughs> ड्रायव्हरला सिस्टर म्हणतंय, सिस्टरला ड्रायव्हर म्हणतंय.
तिकडं बघ.
ह्याच्यामुळे ह्याला अभ्यास करू देत नाही.
तिकडं बघ.
काय थांब, काय टीचर म्हणलं का ह्याला? ही काय पण म्हणतं, ह्याचं नाही काय असल्याचं खरं नसतंय बा मित्रांनो.
थांब, थांब, थांब. इकडे इकडे बघ.
ही बारक्या पोरांना अजिबात देत जाऊ नका, अजिबात देत जाऊ नका.
अजून एक आहे. अजून एक, अजून एक, हे बघ.
ही दाबलं एका की एकच इथं फादर म्हणतंय. वा वा वा. ए बाबा असली वही नको वापरत जाऊ तुम्ही. पप्पाला सांगीन हे टाकून द्यायला.
थांब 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 थांब.
सर सोडी ही सोड.
अरे इकडे एक मिनिट.
काय पण वाजत आहे ती.
बटन बटन
मग अशी ABCD वाचत तू कशाला बी काही बी म्हणायचं.
<laughs>
अरे बघ इथं हे बटन दाबलं.
एका P ला W वन, W ला N.
नाही बाबा ह्याचं काय खरं, काय पण म्हणतंय ती. नका देत जाऊ. ही बारक्या पोरांना शिकत नाही ती. ही कशाला पण काय पण म्हणायला शिकवली असली वही बोलायची. भारी वाटतं बोलायचं पण काय अजिबात नाही चांगलं.
बघ ना. अरे तू बोलू नको. एकदा एकदा हात लावून बघ ना.
बघितला काय म्हणतंय?
इथे इथे इथं हात लाव.
काय म्हणतंय?
L G W Y.
बघितलं एक्स ला वाय म्हणलं ती.
नाही
<laughs> येड्यावानी करती. कर बाबा कर अभ्यास.
इथे बघितलं.
या वहीत अजिबात कर नको तू. ही वही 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 बंद करून टाकी. अजिबात ही शहाणी नाही वही.
हे बघ इथे.
चालू कर.
थांब एक मिनिट.
का का बोला ना.
थांब, माझ्याकडून बोलतो.
हा का र? हा.
दवाखान्यात जावं लागतंय.
का?
अहो, दात दुखायला लागले.
दाताला दुखतंय.
तुमची दात काढाय आला तर.
नाही बाबा, दाडा किडल्या तर दोघींच्या बी.
मग त्यामुळे म्हणलं काढाय आलं तर.
काय घ्यायचं, सिमेंट भरायचं.
बरं, सिमेंट मी 5 रुपयाचा आणून देतो, लय होईल.
हो.
नाहीतर इथे शेजारी समोर आपल्या घरासमोर बिल्डिंगचं काम चालू आहे, तिथून आणतो.
अंबुजा काय अल्ट्राटेक.
कोणतं र? काय?
इकडे बघ.
काय पण लावतोय. तुम्ही असला अभ्यास करत बसतो होय रे कृष्णा?
हे बघ, इथं बघ, इथं बघ आता.
काय?
हे बघ. हे बघ.
नाही. तू काय पण लावतो ना, काही वही नाही शानी.
हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर.
सायकल.
हा. होईल ना.
रॉकेट. हे बघ इथं, इथं.
हा.
तिकडे.
मग पोलिसाची गाडी.
वा.
तर बघितला कशापासून काय घेऊन बनतोय ते दिलं वाटतं इथं. कसं काय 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 त्याच्या वहीतलं काही कळाना.
हे दाबलं. हे बघ इथं.
कृष्णा, तुझी वही ठेव गाड्या आता, बा झाली ह्या वहीची तुझी नाटकी. सोड सोड सोड, चल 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 चल.
हे बघ.
कर अभ्यास, चल बाय बाय. लय लय अभ्यास केला.